तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
आगामी सण उत्सव तसेच विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने परिसरात कायम शांतता राहावी, कोणत्याही कार्यक्रमाला गालबोट लागू नये किंवा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा रूट मार्च आणि फ्लॅग मार्च काढण्यात आला होता. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून मान्सूनमध्ये अनेक सण उत्सव राज्यात मोठ्या जल्लोषात साजरे केले जातात. दरम्यान आगामी काळात ईद, गणेशोत्सव हे सण मोठ्या धूमधडाक्यात साजरे केले जाणार आहेत. तर पुढील काही दिवसातच विधानसभेच्या निवडणुकीचीही घोषणा केली जाईल. याच पार्श्वभूमीवर सुरक्षेची तयारी म्हणून ठाणे जिल्हा आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली 102 बटालियन RAF, CRF नवी मुंबईचे कमांडेंट रजा हैदर यांच्या देखरेखीखाली सहाय्यक कमांडेंट विशाल एरंडे आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्र सिंग गौड यांच्या नेतृत्वाखाली 4 पोलीस निरीक्षक, 10 पोलीस उपनिरीक्षक आणि 50 जवानांसह बाजारपेठ हद्दीत रूट मार्च आणि फ्लॅग मार्च काढण्यात आला होता. या मार्चचा उद्देश सुरक्षा स्थितीची तपासणी करणे, नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणे आणि सण निवडणुकीच्या काळात कायदा सुव्यवस्था टिकवून ठेवणे आणि शांतता कायम राखण्याच्या हेतूने पोलिसांचा हा रूट मार्च काढण्यात आला होता.
माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त साहेब झोन 3 कल्याण यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी येणाऱ्या सण उत्सव आणि येणारे सणोत्सवाच्या अनुषंगाने आम्ही हा रुटीन रूट मार्च केलेला आहे. रूट मार्चमध्ये रॅपिड ॲक्शन फोर्सचे अधिकारी आणि 35 जवान, तसेच आमच्या पोलीस स्टेशनचे 4 अधिकारी जवान असे सर्व मिळून टोटल एक 10 अधिकारी आणि 50 स्टाफ रूट मार्च केलेला आहे. एफेक्टेड एरियामध्ये रूट मार्च सगळीकडे केलेला आहे आणि कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याच्या अनुषंगाने हे रुटीन रूट मार्च आहे.
Bureau report, Metro News, Kalyan.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.